सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे दोनशे एकतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळ झाली आणि अर्जुनराव गडबड करायला लागले, कारण अर्जुनरावांच्या खूप जिव्हाळ्याचा आणि आवडीचा क्षण आला होता, तो म्हणजे इलेक्शन. आता या दिवसांमध्ये सॉरी रॉयल गँग मेंबरशी सुद्धा बोलत नव्हती आणि त्याला फोन करून करून वैतागलेला आणि पुरेसं बोलणं न झालेला राहुल म्हणाला, यार हे इलेक्शनसुद्धा खूपच विलक्षण आहे. इलेक्शन म्हटलं की अर्जुनच्या अंगात भूत शिरतं, भाड्या बोलायला सुद्धा तयार होत नाही. असा फोन केला की लगेचच उचलतो आणि कॉल बॅक करतो, हा राहुल ठेव आता, असा गोड गोड बोलून फोन ठेवायला लावतो आणि पुन्हा फोन करतच नाही. आणि आपण फोन केला की सतत phone busy busy busy. Komal म्हणाली, अहो ताईसुद्धा हल्ली तशीच करते मला. कोमल करते ग तुला फोन असं मागच्या आठवड्यातच म्हणाली आणि बघा ना अजून फोन नाही केला. मी ना आता तिला स्वतःहून फोन करणारच नाही, बघू तिला केव्हा आठवण होते. राहुल म्हणाला, मग बस बोंबलत, त्या काय तुला फोन करत नसतात. त्यांचं सगळं लक्ष नवऱ्याकडे आणि बाळाकडे असतं आणि त्यांच्यावर कोण रुसलं कोण नाही याकडे सुद्धा त्या लक्ष देत नाहीत. कोमल वाकडं तोंड करून म्हणाली, होय हो तशीच आहे ती. लग्न झाल्यापासून ना तिला काहीच फरक पडत नाही कोणाचा, नवरा आणि ती एवढंच तिचं विश्व आहे. राहुल म्हणाला, अगं सांसारिक स्त्री आहे ती, सतत मैत्रिणी, फोन, बाहेरची किट्टी पार्टी असलं नसतं त्यांच्याकडे काही. आणि बाईनं हे असंच असावं, कळलं का? लग्न झालेल्या बाईनं जास्त बाहेर मन रमवायचं नसतं. कोमल म्हणाली, अहो बाहेर कुठं, आता आपणच आहोत ना सगळे एकत्र, मग तुम्ही सगळे कसे बोलता सारखे सारखे कॉन्फरन्स कॉलवर, तसं आमच्यात आणि बोलणंच होत नाही. राहुल म्हणाला, कोमल तुला ना काही कामं नाहीत म्हणून तू रिकामटेकडी आहेस, पण बाकीच्यांचं तसं आहे का? तर नाही. वहिनींना बाळ आहे, सचिनच्या बायकोला सुद्धा बाळ आहे, मितालीचं बाळ पोटात आहे आणि तिची आता केव्हाही डिलिव्हरी होईल, आणि त्यात तिचा नवरा लांब आहे, त्यामुळे तिचे चोवीस तासातले अठरा तास तरी नवऱ्याशी गुलगुल बोलण्यात जातील. आणि मेघा ती तर ड्युटीवरच असते, तिचा प्रश्नच नाही, तिला कसलाच टाईम नसतो. मग राहिलं कोण तर तू, तुला टाइमपास होत नाही म्हणून चिडतेस का सगळ्यांवर? ती म्हणाली, दिवसा जाऊ द्या हो, पण रात्री तरी बोलायला हवं की नाही? राहुल म्हणाला, ए तुझं काय चाललंय ग? तू एक स्त्री असून स्त्रियांना समजून घेत नाहीस का? स्त्री स्त्रीची शत्रू असते हे खरंच आहे म्हणायचं. कोमल म्हणाली, अहो मी शत्रू आहे का आता? काहीही काय बोलता हो तुम्ही? राहुल म्हणाला, मग काय तर, मी सांगतो ना तुला, दिवस असो की रात्र घरातली बाई कधीच सुट्टीवर नसते. अकरा ते पाच काम केलं, ऑफिस सुटलं की गडी रिकामा होतो, घरी येऊन आराम करतो. पण तसं बाईचं नसतं. ड्युटी करणारी असली तरी ड्युटी संपवून घरी आली तर घरची ड्युटी सुरू. आणि घरच्या बाईचं तर काय विचारूच नको, ती तर चोवीस तास झुंपलेलीच असते रहाट गाडग्यासारखी कामाला.
तू घरीच असतेस, तुला काही काम नसतं, म्हणून सगळेजण तिच्यावर कामं ढकलतात आणि तिच्यावर अवलंबून राहतात आणि तिच्या भोवतीच अख्ख्या घराचं चक्र सुरू असतं. कोमल म्हणाली, होय हो, हा तर विचार मी केलाच नव्हता. राहुल म्हणाला, कसा करशील, तुझा ना झालाय लाडोबा, सासू करते लाड नातवंडासाठी. कोमल म्हणाली, आणि माझा नवरा तरी काही कमी लाड करतो का, तोही खूप लाड करतो की माझे. असं म्हणून तिने त्याच्यासमोर आ करून तोंड वासलं आणि त्याने तिच्या तोंडात ड्रायफ्रूट घातलं आणि म्हणाला, कोमल खूप लाड करून घेतेस बरं का तू माझ्याकडून. मी तुला सांगतो, मी ओरिजिनल असा नाही, पण गोड गोड बोलून तू माझ्या काळजात शिरतेस. पण असू दे, कुठे शंभर बायका आहेत, एकुलती एक आहेस आणि फार फार तर एकदा गरोदर राहिलीस, आणखीन एकदा राहशील आणि घेशील लाड करून, मग पुन्हा कुठे जाशील, मग मी आहे आणि तू आहे. कोमल हसली आणि म्हणाली, ते असेल तेव्हा असेल, आता लाड करा. असं म्हणून तिने त्याच्या तोंडात ड्रायफ्रूट घातलं आणि तो तिला म्हणाला, आता हे सगळं तू संपवायचं, मी निघालो ऑफिसला आणि पुन्हा इलेक्शनला सुद्धा जायचं आहे, चल बाय. असं म्हणून तो गेला. आणि कोमल वरून नारळासारखा कठोर दिसणारा पण आतून लोण्यासारखा मऊ मऊ असणारा राहुल पाहून खूप हसत होती आणि लाजत होती. आणि ती मनात म्हणाली, मी गरोदर राहिल्यापासून किती लाड करतात ना माझं राहुल, असं वाटतं की कायम गरोदरच राहावं. आणि तिच्या या कल्पनेवर तीच खूप हसायला लागली. आणि आता अर्जुन मयुरीसुद्धा निघाले त्यांच्या मूळ गावी मतदानासाठी. आणि तिने त्याला आठवण करून देण्यासाठी म्हणाली, अहो. इतक्यात अर्जुनराव तिला थांबवून म्हणाले, हो हो, आधी गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे, आहे माझ्या लक्षात. ती आता फक्त गालात हसली आणि अर्जुनराव मयुरीच्या मांडीवर बसलेल्या आशूला म्हणाले, मग काय छोटे अर्जुनराव, आज पहिल्यांदा निघालाय ना आपल्या गावाला, आता सगळ्यांशी ओळख करून घ्यायची आणि नेहमी येत राहायचं गावाला. ती म्हणाली, अहो त्याला काय कळतंय, आणि इथे अजून माझी ओळख नाही कोणाशी गावात, त्याची कधी व्हायची, आपण सतत इकडे येतच नाही, शेवटी आपला गाव तो आपला गाव. आता डांबरी रस्ता सोडून कच्चा रस्ता लागला. रस्त्याच्या दुतर्फा असलेली हिरवीगार ऊसाची शेती, मन अगदी प्रसन्न होत होतं. ते पीक पाहून आशूसुद्धा खूप हरकून गेला होता. आज पहिल्यांदा तो शहरातल्या त्या कोंदट वातावरणातून असा बाहेर आला होता. अर्जुनराव तर काय दर आठवड्याला शेतात जातात आणि फ्रेश होऊन येतात आणि कायम ताजेतवाने आणि उत्साहवर्धक राहतात. मग ती म्हणाली, किती छान वाटतं ना इथे शेतात. मग त्यानं गाडी थांबवली आणि म्हणाला, थोडं रिलॅक्स होऊया, बघ किती मस्त वाटतंय. मग तीही आशूला कडेवर घेऊन खाली उतरली आणि म्हणाली, म्हणून तुम्ही दर आठवड्याला शेतात जाता हो ना? अर्जुनराव म्हणाले, मग काय, एकदा शेतातून फेरफटका मारला की आठवडाभर फ्रेश वाटतं. निसर्गाच्या सानिध्यात कधीतरी गेलं पाहिजे, म्हणजे आपणच आपल्याला पुन्हा सापडत जातो. नाहीतर या धकाधकीच्या आयुष्यात आपण स्वतःला हरवून बसतो. तुला चल म्हणतो तर तू येतच नाहीस. ती म्हणाली, आशू थोडा मोठा झाला ना, चालायला लागला की नक्की येईन. तो हसला आणि म्हणाला, आता कोण देतंय तारीख पे तारीख.
पुन्हा म्हणशील आशू पाच वर्षाचा होऊ द्या मग येते, मग म्हणशील त्याला ग्रॅज्युएट होऊ द्या मग येते, मग पुन्हा हळद लागू द्या आणि शेवटी काय तर माझ्या मांडीवर नातवंड येऊ द्या मग येते. वेडी ठोकूबाई कुठली. जाऊन फक्त एक दोन तास टाइमपास करून यायचं सुद्धा तुझ्या जीवावर येतं बघ. तुझं ना त्या गोष्टीतल्या चिमणीसारखं आहे, चिवताई चिवताई दार उघड, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालू दे. आणि हे ऐकून मयुरी आता फक्त हसली, कारण अर्जुनराव तिच्या कानपिचक्या घेत होते आणि त्या ऐकण्या वाचून तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मग अर्जुन म्हणाला, आणि तुला माहीत आहे का, आणि तू गर्विष्ठ वाटतेस, तुला फॅक्टरीत किती बोलवतात पण तू येत नाहीत. ती म्हणाली, मी कुठे गर्विष्ठपणा केला, पण मला वेळ मिळत नाही तर मी काय करू? अर्जुनराव म्हणाले, असं तुला वाटतं की तू गर्विष्ठपणा करत नाही, पण समोरच्याला काय वाटेल की मालकीन एकदा सुद्धा येत नाही म्हणजे ती गर्विष्ठच आहे, किंवा तिचं आणि नवऱ्याचं पटत नाही, ती नांदतच नाही. काय काय नि काय काय एक ना अनेक लोक अंदाज बांधतात ग. माझ्या बर्थडेला, दिवाळीला आपण त्यांना गिफ्ट देत असतो, कधीतरी ते गिफ्ट वाटण्यासाठी यावं की स्वतःहून माझ्यासोबत, तेवढंच त्यांनाही बरं वाटतं. आणि आता ती म्हणाली, अहो तुम्ही कधी मला चल म्हणालात दिवाळीला आणि तुमच्या बर्थडेला? आणि अर्जुन म्हणाला, मयू आता खोटं बोललीस तर दात पाडीन मी तुझे. चल म्हणावं लागतं का गं? तू काय परकी आहेस का? माहेरी जाताना कशी टुणकण उडी मारून गाडीत बसतेस, डोंगरावर असशील तरी डोंगरावरून उड्या मारशील, पण इकडे म्हटलं की तुझ्या जीवावर येतं. आता ती फक्त हसत होती आणि आता तिला ते पटलं आणि म्हणाली, होय हो, पण ऐका ना, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, आपण आशूचा पहिला बर्थडे फॅक्टरीवर करूया का? कशी वाटली आयडिया? आणि अर्जुनराव म्हणाले, फंटास्टिक बायको, आतापर्यंत तुझा जितका राग येत होता ना फॅक्टरीवर शेतात येत नाहीस म्हणून, तेवढा सगळा गेला. ती म्हणाली, मग मी सुद्धा चतुर आहे, तुमच्यासारख्या अवलियासोबत संसार करायचा म्हणजे असंच चातुर्याने राहावं लागतं. अर्जुनराव म्हणाले, बरं झालं, माझ्या संगतीचा काहीतरी परिणाम होतोय म्हणायचं. मग आता अर्जुनराव म्हणाले, मयू रस्त्यावर जाऊ नकोस, इकडे बाजूला थांब, मी आलोच. ती म्हणाली, कुठे निघालात? अर्जुनराव चावटपणा करत म्हणाले, अगं जागा केली आहे ना ती शोधायला. मयुरीला काहीच नाही कळालं आणि म्हणाली, कसली जागा? तो पुन्हा म्हणाला, तुला कळलं नाही की उसात कसली जागा असते? ती म्हणाली, नाही कळलं. तो हळूच तिला डोळा मारत म्हणाला, चल येतेस का उसात, थोडं करूया. आणि आता ती खूप हसली आणि म्हणाली, इश्य नालायक कुठले, जा तुम्हीच. अर्जुनराव म्हणाले, अगं गाणं म्हणायला चल असं म्हणतोय, माझ्या मनात काहीही नव्हतं असं म्हणून त्यानं दोन्ही कान पकडून जीभ चावली आणि म्हणाला, आणि काय गं तुला काय वाटलं? ती म्हणाली, जा जा, माहीत आहे मला की तुम्हाला काय म्हणायचं होतं, वरून दाखवता एक पण आतून खरे तुम्ही वेगळेच आहात, मला माहीत आहे ना.
अर्जुनराव म्हणाले, आता आतून मी कसा आहे हे तूच सांगू शकतेस ना, कारण मला आतून बघण्याचा चान्स फक्त तुलाच मिळाला आहे. ती म्हणाली, अर्जुनराव आता चावटपणा पुरे, जा लवकर, नाहीतर इथेच गाणं म्हणाल पॅन्टमध्ये. अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, बरं झालं असतं आशूसारखं डायपर घातलं असतं तर. हे गाडीतून उतरा, फेडा, मग करा, मग पुन्हा नेसा, असली कटकटच नको. आता मयुरी खूप हसली आणि म्हणाली, तुम्ही जाता की नाही लवकर? अर्जुनराव म्हणाले, जातो, पण तुला म्हणायचं आहे का गाणं ते आत्ताच सांग, पुन्हा मी गाडी थांबवणार नाही. ती म्हणाली, का नाही थांबवणार? तुमचं काही विमान आहे का मध्ये न थांबायला? आणि आता तो सुद्धा हसला आणि गेला उसामध्ये गाणं म्हणायला. तो परत आला आणि आता ती चावटपणे म्हणाली, अर्जुनराव किती वेळ लावला, एकरभर तरी शेत भिजलं असेल का? तसं अर्जुन खूप हसायला लागला आणि म्हणाला, चावट बायको. ती म्हणाली, आहा, चावट नवऱ्याची चावट बायको असं म्हणा. मग आता तोही बूट काढून गवतावर उभा राहिला. भारी वाटत होतं त्या हिरव्या गवतावर, पण त्यांचा तो आनंद जास्त काळ टिकलाच नाही. अर्जुनरावांना फोन यायला सुरुवात झाली. पप्याचा फोन आला आणि पप्या म्हणाला, अर्जुन दादा तुम्ही कुठे आहात? अर्जुन म्हणाला, आहे जवळच आलोय. का रे? पप्या म्हणाला, अहो तो अपोजिट पार्टीचा पोलिंग एजंट आहे ना, जरा शहाणपणाच करतोय. आपली पाच मतं त्यानं अडवून धरली आहेत. अर्जुन म्हणाला, काय कारण? पप्या म्हणाला, तो म्हणतोय की ओळख पटत नाही. आधार कार्ड दाखवलं, वोटिंग कार्ड दाखवलं, ओळख पटवणाऱ्या इलेक्शन कर्मचाऱ्याला ते मान्य आहे, पण यानं गोंधळ घातलाय मुद्दाम. आणि अर्जुन म्हणाला, ठीक आहे येतोय, एका वीस मिनिटात येतो फक्त. मग त्यानं गाडी सुरू केली आणि मयुरीला म्हणाला, मयू आपण येताना जाऊया का गणपतीला? ती म्हणाली, हरकत नाही, पण जायचं म्हणजे जायचं. अर्जुनराव म्हणाले, दागिना घे म्हणालो, साडी घे म्हणालो तर नको म्हणतेस, कुठल्याच गोष्टीचा हट्ट करत नाहीस, इथे मात्र हट्ट धरून बसतेस. पण मयू तू यायला हवं होतंस उसात, तेवढाच एक चित्तथरारक रोमॅन्टिक अनुभव मिळाला असता. आणि ती हसून म्हणाली, जा तिकडे, मी नाही जा. मग पप्याने फोन ठेवला आणि म्हणाला, थांबा आता, अर्जुन दादा येतात वीस मिनिटात, मग बघूया तुमची हुशारी. पण आता अर्जुन येणार म्हणजे काही खरं नाही, उगीचच अपोजिट पार्टीच्या पोलिंग एजंटची लायकी निघाली असती, म्हणून त्यानं सरतेपणा घेत ती अडवून धरली पाच मतं सोडली. आणि अर्जुनराव पोहोचायच्या अगोदरच त्यांच्या फक्त नावानेच त्यांचं काम झालं. अर्जुनराव आले आणि म्हणाले, पप्या काय प्रॉब्लेम आहे? आणि फक्त हसूनच पप्या म्हणाला, काम झालं दादा. अर्जुन कामत सिर्फ नाम काफी है. तसे सगळे हसायला लागले. मग इलेक्शन शांततेत पार पडलं. सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या. मयुरीला सुद्धा थोडीफार ओळख झाली गावची. मग परतीचा प्रवास सुरू झाला. येताना गणपतीचं सुद्धा दर्शन घेतलं. इलेक्शन नीट पार पडलं म्हणून अर्जुनराव खुश आणि गणपतीचं दर्शन झालं म्हणून बायको खुश. मग रात्र होता होता ते घरी आले. लतानं स्वयंपाक करून ठेवलाच होता. त्याला कडाडून भूक लागली होती आणि तसंच वाढून घेतलं. तिनं जेवण वाढायची वाटही त्यानं पाहिली नाही आणि किचन कट्ट्यावर उभा राहूनच खायला लागला.
ती आशूला झोपवून आली आणि म्हणाली, अहो बसून जेवण करा ना. आणि तो पुन्हा फाजीलपणा करत म्हणाला, नको, मला उभ्यानंच करायला आवडतं, असं पण भारी वाटतं जेवायला. आणि ती हसून म्हणाली, मग जेवा. तो म्हणाला, मग जेवतोय ना, शेपूची भाजी बाजूला सारून वाटाणे खातोय. ती काहीच न कळून म्हणाली, लतानं आज वाटाण्याची भाजी बनवली का? आणि तिने पाहिलं तर नाही, भाजी तर वांग्याची होती. मयुरी म्हणाली, शेपूची भाजी आणि वाटाणा कुठून आणलात? आणि अर्जुनराव तिच्या कमरेच्या खाली मांडीकडे इशारा करून पुन्हा म्हणाले, शेपूची भाजी बाजूला सारून वाटाणे खातोय चपातीसोबत. आणि आता तिला सगळं कळलं आणि ती म्हणाली, शी नालायक कुठले. अर्जुनराव म्हणाले, किती लेट करंट आहे ग तुझा, बहुतेक तुझ्या डोक्याच्या वायरिंग निसटलेल्या आहेत आणि मेंदू रिपेअरिंग करायला आले. माझं बोलणं पूर्ण नीट ऐकत जा लक्ष देऊन, मग तुला सगळं समजेल. ती म्हणाली, काही गरज नाही, जेव आता गुपचूप. अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, मयू ज वापरलंस का ज? मयुरी आता खूप हसली आणि म्हणाली, अर्जुनराव अहो प्लीज गप्प बसा ना, नाहीतर मी जेवणार नाही बरं का. मग तो शांत झाला. दोघेही जेवले, पुन्हा बेडरूममध्ये गेले. प्रवासानं खूप कंटाळला होता तरीही तो तिच्या जवळ आला. आज तिच्या पिरियडचा दुसरा दिवस होता. तो तिला म्हणाला, मयू पोट दुखतं का गं, खूप जळजळ होते का? ती म्हणाली, नाही हो, आता थोडी कमी जळजळ होते. तरी मला आई म्हणाली होती की एक डिलिव्हरी झाल्यानंतर पोटात दुखायचं कमी येतं. अर्जुनराव म्हणाले, तुझी आई अजून काय काय सांगते गं तुला, काय काय शेअर करते? ती म्हणाली, काय काय म्हणजे जे सांगायच्या गोष्टी असतात आईनं मुलीला तेच सांगत असते ती. अर्जुनराव म्हणाले, फॉर एक्झाम्पल? ती म्हणाली, म्हणजे पहिल्यांदा पिरियड्स आल्यावर कसं राहायचं, काय काळजी घ्यायची वगैरे. अर्जुनराव म्हणाले, मग फर्स्ट नाईटविषयी सांगितलं होतं का तुला तुझ्या आईनं? ती म्हणाली, काय हो तुम्ही नालायक कुठले. अर्जुनराव म्हणाले, आता त्यात काय मयू, आता तूच म्हणालीस ना मुलीला आई सगळं सांगत असते, सगळे सल्ले देते, मग तोही सल्ला दिला असेल ना तिनं? खरं खरं सांगायचं. ती लाजून म्हणाली, नाही दिला. मग कोणी दिला सल्ला की पहिल्या रात्री कसं वागायचं, नवऱ्याशी कसं बोलायचं? ती आता लाजून म्हणाली, अर्जुनराव काही पण नका ना विचारू मला, जा तिकडे झोपा बरं. तो म्हणाला, मयू अगं झोपेपर्यंत काहीतरी काम नको का गं, तू ही अशी झाकण लावून बसलेली. आणि तिने त्याला फटका दिला आणि म्हणाली, अर्जुनराव आज खूप फाजीलपणा केला बरं का तुम्ही, काही पण काय बोलता हो. तो म्हणाला, मग काय करू, निदान बोलून तरी पोट भरू दे ना, रोमॅन्टिक गप्पा मारायच्या नाहीत, रोमॅन्टिक व्हायचं नाही, असं जर तू मला जाच करत राहिलीस ना तर माझं जगणं मुश्किल होईल गं. ए मयू सांग ना गं, कोणी तुला दिला सल्ला होता फर्स्ट नाईटविषयी? आणि ती लाजून म्हणाली, मैत्रिणीनं सांगितलं होतं पहिल्या रात्री कसं करायचं. अर्जुनराव म्हणाले, कोणती मैत्रीण, ती दीपा का, चढाओढ करणारी शेजारच्या विक्रमसोबत? मयुरी हसून म्हणाली, हो तिनंच सांगितलं. अर्जुनराव म्हणाले, बघ तिचं लग्न आपल्या लग्नानंतर झालं आणि या बाबतीत तिने तुला सल्ला द्यावा. मुली किती फॉरवर्ड असतात आणि एक तू अडाणी ठोकळा.
पण त्या सल्ल्याचा काहीच फायदा नाही झाला गं. आपली पहिली रात्र झालीच नाही. आधी ढीगभर रुसवे फुगवे झाले, दुनियाभरातल्या शिव्या घालून झाल्या आणि मग सुहागरात झाली. ती म्हणाली, पण दोन वेळा झाली की नाही? तो म्हणाला, मयू आता तुला पाच दिवस होऊ दे, मग बघ कसा धूमधडाक्यात पुन्हा एकदा हनीमून साजरा करतो. ती हसली आणि म्हणाली, अर्जुनराव तुमचं काहीच नाही होऊ शकत. बरं ऐका, आता खूप झालं हनीमून पुराण. आता बारशाचं काय करायचं? या रविवारी नक्की घालायचं, तोपर्यंत मीही रिकामी होईल. तो म्हणाला, बरं बाई, घालायचं तर घालायचं, मी लागतो तयारीला. आणि नाव ठेवायचं म्हणजे काय गं, चार बायकाच गोळा करायच्या, घुगऱ्या वाटायच्या, पाळणा म्हणायचा की झालं. ती म्हणाली, तुम्ही आणि तुमची रॉयल गँग म्हणणार आहात का पाळणा? त्यासाठी पाहुणे रावळे बोलवायला नकोत? त्यांच्या जेवणाचं खावणाचं मंडप डेकोरेशन कोणी बघायचं? आणि बारसा आपण घरी घालायचं आहे, समजलं? तो म्हणाला, ओके. असं म्हणून तिला मिठी मारली आणि झोपण्याचा प्रयत्न केला. आणि ती म्हणाली, पण अर्जुनराव आता पाळी आली म्हणजे जपून वागावं लागेल, कारण कधीही केमिकल लोचा होऊ शकतो, समजलं? तो म्हणाला, हो गं, ते तर मला माहीतच आहे. काय करूया, कॉपर्टी बसवूया की तू टॅबलेट घेशील? पण नको, टॅबलेट नको, कॉपर्टी बसवूया. ती म्हणाली, तुम्ही म्हणाल तसं, पण मला भीती वाटते. तो म्हणाला, कशाची? अहो ती टोचणार नाही ना? अर्जुनराव म्हणाले, ती टोचली तर टोचेल मला, तुला नाही टोचायची, मी मात्र तुला टोचणार. आणि ती खूप हसायला लागली.